श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. आईने मुलांच्या प्रगतीसाठी करायचे सोपे पण प्रभावी उपाय. आईची शक्ती हे जगातील सर्वात मोठे आशीर्वाद मानले जातात. तिच्या मनातील भावना, प्रार्थना आणि सकारात्मक विचार थेट मुलांच्या आयुष्यावर परिणाम करतात. आजचे उपाय धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून तयार केले आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण बघूया आईने मुलाव्यासाठी करायचे उपाय. सकाळी मुलांच्या कपाळावर हळदीचा किंवा केशरी टिळा लावणे. हळद ही सत्वगुणी मानली जाते. ती बुद्धी वाढवते, मन शांत ठेवते आणि मुलांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. फक्त थोडीशी हळद पाण्यात हलकी करून मुलाच्या कपाळावर लावा. हा छोटासा उपाय मुलांच्या शिक्षणात, वागण्यात आणि आत्मविश्वासात प्रचंड बदल आणतो. उपाय दुसरा, मुलांच्या डोक्यावरून 3 वेळा नारळ फिरवून तो दान करणे. हा उपाय नकारात्मक ऊर्जा, नजरदोष आणि अडथळे दूर करतो. विशेषतः आठवड्यातील मंगळवार किंवा गुरुवारी केल्यास हा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा प्रकारे नारळाला मुलाच्या डोक्यावरून फिरवायचे आहे आणि तो नारळ दान करून द्यायचा आहे. उपाय तिसरा, मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत 2 गोष्टी नक्की ठेवा. भगवान गणपतीचे चित्र, दुसरी श्री सरस्वती माताजींचे चित्र. दोन्ही चित्रे टेबलच्या अगदी पुढे किंवा भिंतीवर असावेत. हे चित्र मुलांच्या मनावर शांतता, एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढवणारा परिणाम करतात. हे केल्याने मुलांमध्ये शिकण्याची आवड वाढते आणि अभ्यासाची भीती कमी होते. म्हणून मुले जिथे पण अभ्यास करत असतील तिथे गणपतीची आणि देवीची फोटो नक्की लावा. उपाय चौथा, आईने रोज रात्री मुलांसाठी मंत्र जप करणे. मनात 11 वेळा म्हणा, ओम श्री सरस्वते नमः. या मंत्रामुळे मुलांची बुद्धी प्रखर होते, लक्ष केंद्रित वाढते आणि अभ्यासामध्ये सुधारणा दिसते. म्हणून आईने रोज रात्री 1 मिनटं थोडा वेळ काढून हा मंत्र 11 वेळा म्हणा.
त्यामुळे मुलांचा अभ्यासात लक्ष केंद्रित होणार आणि अभ्यासामध्ये सुधारणा पण दिसेल. उपाय पाचवा, रविवारी मुलांना थोडेसे गूळ दूध पाजणे. हा उपाय गुरु आणि चंद्र ग्रहांना शुभ करतो. गुरु शुभ असल्यास मुलांचे शिक्षण, करिअर आणि आत्मविश्वास प्रचंड वाढतो. म्हणून मुलांना रविवारी गूळ आणि दूध प्यायला द्या. उपाय सहावा, मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये एक छोटासा गणपती यंत्र किंवा साधा लाल धागा ठेवा. यामुळे मुलांच्या जीवनातील अडथळे कमी होतात आणि तो मानसिकदृष्ट्या मजबूत होतो. अशा प्रकारे मुलांच्या बॅगमध्ये एक गणपतीचं फोटो किंवा यंत्र आणि लाल धागा अवश्य ठेवा. उपाय सातवा, प्रत्येक गुरुवारी मुलाच्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद द्या. आईचे आशीर्वाद ही सर्वात मोठी शक्ती आहे. ही सकारात्मक ऊर्जा मुलांचे संरक्षण करते. म्हणून प्रत्येक गुरुवारी मुलांच्या डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद नक्की द्या. अशाच प्रकारे आईने रोज सकाळी मनात 3 वेळा म्हणा, माझ्या मुलांची प्रगती होत आहे. या वाक्यामध्ये अफाट शक्ती आहे. आईचा विचार, भावना आणि विश्वास थेट मुलांच्या आयुष्याला दिशा देतो. मैत्रिणींनो, हे उपाय तुम्ही नक्की करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. हे उपाय धार्मिक नसून आध्यात्मिक आहेत. आईचे प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा जेव्हा मुलांना मिळते तेव्हा त्यांच्या आयुष्यात प्रगती अटळ होते. जर तुम्हाला असे अजून व्हिडिओ हवे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.